नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं INFORMATION ADDA 24x7 या यूट्यूब चॅनलवर. आरोग्य विभागाचे गट ड चे देखील निकाल लागायला सुरुवात झालेली आहे. जवळपास सर्व पदांचे निकाल प्रसिद्ध झालेले आहेत. त्याबद्दलच आपण सविस्तर माहिती आताच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे INFORMATION ADDA 24x7. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलही जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल त्या ठिकाणाहून देखील माहिती मिळत राहील. गट ड मध्ये जे पदं होती ती गट ड ची वेगळी आणि नियमित क्षेत्र कर्मचारी इतर उमेदवारांमधून 50% आणि नियमित क्षेत्र कर्मचारी हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचाऱ्यांमधून 50% आणि त्यासोबतच अकुशल कारागीर परिवहन, अकुशल कारागीर HEMR अशा पद्धतीनं पदांची या ठिकाणी पदसंख्याचं विवरण जाहिरातीमध्ये देण्यात आलेलं होतं. सध्या आपण ऑफिशियल वेबसाईटवरती आलेलो आहोत. Selection list for the regular field worker म्हणजेच नियमित क्षेत्र कर्मचारी सर्व विभागांचा निकाल लागलेला आहे. तुम्ही महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागाची जर वेबसाईट स्लो चालत असेल तर त्या ठिकाणी नवीन एक वेबसाईट सुरू करण्यात आलेली आहे. त्या वेबसाईटवर तुम्हाला व्यवस्थितरित्या निकाल पाहायला मिळेल. ही वेबसाईट अतिशय व्यवस्थितरित्या चालत आहे. जर मित्रांनो तुम्हाला सार्वजनिक आरोग्य विभागाची वेबसाईट हाताळताना जर कुठल्याही प्रकारे अडचणी येत असतील तर सार्वजनिक आरोग्य विभागाकडून जाहीर आवाहन करण्यात आलेलं आहे. हे अशा पद्धतीने जाहीर आवाहनाची ही पोस्ट आहे. आरोग्य विभागातील गट क आणि ड संवर्ग पदभरती परीक्षा परीक्षार्थी उमेदवारांना जाहीर आवाहन. राज्याचे सार्वजनिक आरोग्य विभागातील गट क आणि ड संवर्गातील पदांसाठीची ऑनलाईन परीक्षा 3 टप्प्यात यशस्वीरित्या पार पाडल्यानंतर परीक्षेचा अंतिम निकाल विभागाच्या आरोग्य महाराष्ट्र.gov.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला आहे. या संकेतस्थळावर निकाल पाहताना काही तांत्रिक अडचणी उद्भवल्यास nrhm.maharashtra.gov.in/careers.htm या संकेतस्थळावरही निकाल उपलब्ध करून देण्यात आला आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग अशा पद्धतीने हे जाहीर आवाहन सर्व विद्यार्थ्यांसाठी करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही वेबसाईट स्लो चालत असेल तर तुम्ही या वेबसाईटवर येऊन देखील सर्व ग्रुप डी साठी ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे त्याचे निकाल तुम्हाला पाहायला मिळतील. रेग्युलर फील्ड वर्कर यामध्ये पहा, मलेरिया ऑफिसर जिल्हा अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया सर्व विभागांचे निकाल प्रसिद्ध झालेले आहेत. त्यानंतर deputy director health services Nashik, Mumbai circle, Pune, Nagpur, Ratnagiri, Nagpur आणि रत्नागिरीचे हे रिजनल मेंटल हॉस्पिटलचे देखील निकाल प्रसिद्ध झालेले आहेत. त्यानंतर सिव्हिल सर्जनचे देखील प्रसिद्ध झालेले आहे सर्व विभागाचे. तर अशा पद्धतीने तुम्हाला सर्व पदांचे ग्रुप डी चे विभागनुसार या ठिकाणी निकाल तुम्हाला पाहायला मिळतील. या ज्या दोन्ही वेबसाईट आहेत त्या दोन्ही वेबसाईट मी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवरही देऊन देईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ही वेबसाईट पाहू शकता आणि तुमचा जो निकाल आहे, तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केलेला आहे त्या पदाचा निकाल तुम्ही या ठिकाणी येऊन पाहू शकता. आता आपण सध्या एका पोस्टचा निकाल पाहूया. जी पोस्ट आहे District Civil Surgeon Ahmednagar, published date 12 February 2024, म्हणजे आजचीच तारीख आहे आणि हा निकाल अशा पद्धतीनं आहे मित्रांनो. Selection list for the post of Public Health Department recruitment office, District Civil Surgeon Ahmednagar, post name class 4 म्हणजेच ग्रुप डी, कॅटेगरी दिव्यांग, त्यानंतर ओपन जनरल, त्यानंतर अशा पद्धतीने सर्व कॅटेगरी वाईज सर्व निकाल देण्यात आलेले आहेत. हा जो कॉलम आहे application sequence number, roll number, candidate full name, त्यानंतर caste category, horizontal reservation if any, marks obtained आणि रिमार्क देण्यात आलेले आहे. 29 पेजेसची ही PDF आहे. सर्व विद्यार्थ्यांची या ठिकाणी नावं आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशा पद्धतीनं सर्व जिल्ह्यांचे निकाल या ठिकाणी प्रसिद्ध व्हायला सुरुवात झालेली आहे. डिस्ट्रिक्ट सिव्हिल सर्जन असेल, त्यानंतर रेग्युलर फील्ड वर्कर असेल, डेप्युटी डायरेक्टर हेल्थ सर्व्हिस असेल, रिजनल मेंटल हॉस्पिटल पुणे असेल, या ठिकाणी जिल्ह्याची नावं देण्यात आली आहेत. हे झाले मित्रांनो आता अहमदनगर जिल्ह्यासाठी डिस्ट्रिक्ट सिव्हिल सर्जन या पदासाठी अर्ज केलेल्या सिलेक्टेड विद्यार्थ्यांची यादी. आणि त्यानंतर थोडं खाली आल्यानंतर कॉमन मेरिट लिस्ट देण्यात आली आहे, जिथं सर्व विद्यार्थ्यांची नावे आहेत, त्यांना वरती सिलेक्शन झालेल्या विद्यार्थ्यांची नावे आहेत आणि खाली कॉमन मेरिट लिस्ट या ठिकाणी ॲड करून देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीनं गट ड चे निकाल प्रसिद्ध झालेले आहेत. जर मित्रांनो तुम्ही या पदासाठी या कार्यालयामध्ये अर्ज केलेला असेल तर तुमचा निकाल लागलेला आहे. ज्यांनी तुमच्या जवळपास कोणी असेल तर त्यांना ही माहिती त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं अतिशय महत्त्वाचं होतं. त्यासाठी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.